नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही म्हणाल का आता हे अनारसेचे मधीच काय, तर ह्या मधलाच व्हिडिओ आहे बरं का. कारण सर्वांचा हाच प्रश्न असतो की अनारसेचं पीठ किती दिवस टिकतं. दिवाळीला आता 6 महिने झाले, तेव्हापासूनचं हे पीठ मी फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवलेले होते. ते थोडे कडक झाले, पण तुम्हाला सांगते अनारसे अतिउत्तम झाल्या. अगदी की अशा चवेचा तुम्ही कुठलाच पदार्थ आत्तापर्यंत खाल्लेला नसेल. इतक्या खुसखुशीत झाल्या आणि इतक्या टेस्टी झाल्या. घरातल्यांनाही असं झालं की हिने 8च अनारसे का बनवले, पण पीठ तितकंच उरलं होतं. मी आता पुन्हा परत तांदूळ भिजत घातलेले आहे, कारण आमच्या घरात हा खूप आवडता पदार्थ आहे. तर बघा, अनारसेचं पीठ कडक झालं तर मी ते उलचटण्याने असं खरडून काढलं आणि छान आता मी कोमट दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे, जितकं मिक्स करता येईल तितकं. कारण माझ्या उजव्या हाताचं थोडेसे बोटं आज कामं करत नाही, काय झालं काय माहीत नाही. म्हणजेच डॉक्टर म्हणतात की B12 कमी झालं, पण काही हरकत नाही. जितकं मला पीठ मळता येईल तितकं मी पीठ मळून गोळे करून अनारसे बनवून दाखवलेले आहे बरं का तुम्हाला. तर हा व्हिडिओ दाखवण्याचं तात्पर्य असा की तुमच्यासारख्या गोड मैत्रिणी नेहमी हाच प्रश्न मला विचारतात की अनारसेचं पीठ किती दिवस टिकतं. तुम्हाला सांगते, मला हा प्रश्न विचारता का, तर माझ्या अनारसेचे ह्या आधीचे खूप व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडतील. असे अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेले आहे, अगदी पटकन जमेल अशीच ही रेसिपी आहे. म्हणजे सांगण्याची पद्धत इतकी साधी आहे की सहज जमतील ते अनारसे आणि करावेसे वाटतीलच की खरंच अनारसे बनवणे खूप सोपे आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मला नेहमी हाच प्रश्न विचारला गेला की पीठ किती दिवस टिकतं. हे बघा, आता मी थोडं थोडं दूध टाकून पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि म्हणजे जितकं मळता येईल, थोडेसे गोळे गोळे राहिले पण काही हरकत नाही. खूप खुसखुशीत अनारशा झाल्या, खूप टेस्टी झाल्या. तर तेच तुम्हाला परत एकदा सांगते की हाच प्रश्न असतो सगळ्यांचा की पीठ किती दिवस टिकतं. काही नाही, भरपूर दिवस टिकतं आणि खूप छान, जितकं पीठ भिजेल तितके अनारसे छान होतात. काहीच घाबरायचं नसतं अनारसे बनवायला. तर खरंच तुम्हाला रिक्वेस्ट करते की चॅनलवर जाऊन तुम्ही अनारसेचे बरेच व्हिडिओ मी टाकलेले आहे. सर्वात प्रसिद्ध अनारसेचाच व्हिडिओ माझा झालेला आहे. तर तुम्ही एकदा जर बघितलं ना तर नक्की तुम्ही त्या अनारसेच्या प्रेमात पडाल. तर हे बघा, गोळे बनवून आता सर्व गोळे बनवून घेणार आहे आणि छान असे तेलामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही तुपात तळले तरीही चालेल. तर तुम्हाला मी सांगते, रोज 12 वाजता अशा छान छान रेसिपी असतात यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर रोज असतात डेली. तर त्या बघत जा आणि इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा हं. तर तुम्हाला खरंच एकदा रिक्वेस्ट करते की अनारसेचे व्हिडिओ चॅनलवर जाऊन बघा. तर हे बघा, आता सर्वच अनारसे झाले बनवायचे आणि मी प्रथम पहिला अनारसा तळून बघत आहे. तर पुन्हा एकदा सांगते की 6 महिने झाले ह्या पिठाला, पण मी पॅक हवाबंद डब्यात हे पीठ ठेवलेले होते.
तर हे बघा, कलर पण किती छान झालेला आहे आणि अगदी खुसखुशीत झालेले आहे. भरपूर खसखस लावलेली आहे. म्हणजे धोंड्याचा महिना म्हणजेच अधिक मास होता त्यावेळेस, तर खास जावयासाठी अधिक मास विशेष काजू बदाम लावलेले अनारसे बनवले होते. ते तर फार आवडले सर्वांना. तोही व्हिडिओ बघा बरं का. आता बघा, मी एक वेळेस भरपूर अनारसे टाकले तरी ते एकमेकांना चिकटले नाही, तेलामध्ये अजिबात विरघळले नाही, कडक झाले नाही. म्हणजे तुम्हाला हा सांगते की अनारसे तळल्या तळल्या घरात खूप वास सुटला आणि सगळे किचनकडे पळाले की केव्हा अनारसे खाईल त्यांना, असं झालं. व्हिडिओसुद्धा बनवून देत नव्हते. तर बघा कशा खुसखुशीत झाल्या आहे की नाही. तर नक्की सर्व व्हिडिओ बघा आणि वाटलंच तर चला लगेच तयारीला लागा. आता वाटीभर तांदूळ भिजत घाला आणि सगळी प्रोसेस अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे ती बघा आणि अनारसे बनवा बरं का. बघा किती छान आतून खुसखुशीत झाले. आता गरम आहे, थंड झाल्यावर आणखीनही थोडा कलर बदलेल आणि खायला अतिउत्तम. तेव्हा मैत्रिणींनो, नक्की रोज 12 वाजता अशा छान छान रेसिपी असतात, बघत जा आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. बाय.